नमस्कार मित्रांनो, आपण एक यूट्यूबर यांची जे प्रवास झालेला आहे 1 लाखापर्यंतचा, त्याचा आपण मुलाखत घेणार आहोत त्याच्या आईवडिलांची. आपली बातमी हे त्यांचं न्यूज चॅनल आहे. ते चॅनलवरती त्यांना ग्रो कसं तयार केलेला आहे आणि ते चॅनल 1 लाखापर्यंत कसं पार केलेलं आहे, त्यांच्या आईवडिलाच्या शब्दातून, थोडक्या मोडक्या शब्दातून आपण जाणून घेणार आहोत की त्यांचा प्रवास कसा झाला, म्हणजे त्यांना कोणते अडथळे आले का, त्यांनी अडथळ्याला कसं मात केली तिच्यावरती, आणि म्हणजे एडिटिंगचं काम करत असताना किंवा त्या क्षेत्रात काम करत असताना त्यांना कोणत्या प्रकारचे अडथळे आले, ते आपण त्याच्या तुडक्या मोडक्या शब्दात त्याच्या आईवडिलाकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे आमचे परममित्र किशोर भाऊ यांचा आज यूट्यूबला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेला आहे आणि त्याला सिल्वर बटन हे प्राप्त झालेलं आहे. आणि आपण त्यांच्या वडिलाकडून मुलाखत घेऊ. तुमच्या मुलांनी जे सिल्वर बटन बोलला चालू केला होता, बरोबर, तेव्हापासून त्याला कोणते संकट आले किंवा मग तुमच्या कामात त्यानं तरबस्ती काही केलं का?
हा हा. त्यानं स्वतः त्याच्या त्याच्या बळावरच सर्व काही केलं आहे. आम्ही थोडा आमच्याच्यानं जेवढं झालं तेवढा प्रयत्न केला, पण बाकी सर्व त्यानं त्याची मेहनत, त्याचं सर्व काही हा जिद्दीच्या बळावर केलं त्यानं.
जिद्दीच्या बळावर केलं समजा सर्व.
त्याला जिद्दच होती ते पहिल्यापासून.
हां, की आपण यूट्यूबकडे वळायचं आणि तिच्यातून भरपूर सारा असा पैसा कमवायचा आपल्याला.
हा हा. आम्हाला असं वाटत सुद्धा नव्हतं की बुवा एवढ्या पोजवर जाईल किंवा असं असं करीन म्हणून सनी, हे असं आम्हाला काही वाटत नव्हतं.
हां हां. आता तुमच्या मुलाने जवळपास 1 लाखाचा टप्पा पूर्ण पार केलेला आहे आणि त्याचं टार्गेट आता माझ्या मते तर त्याचं टार्गेट 1 मिलियनपर्यंत जाईल बुवा, समजा की बुवा आपल्याला 1 मिलियन करायची आहे, बरोबर.
हो हो. हो हो. हो.
तुमचा प्रतिसाद कसा आहे त्याला?
आमचा परिसर तर त्याच्या पाठीमागे राहणारच आहे ना सर्व काही.
आणि तुम्हाला काय वाटते?
आमचा मुलगा किशोर यानं खेडेगावातून शिकून त्याला याचा छंद होता की बुवा आपण यूट्यूबचंच काम करू, हेच करायचं. त्याच्या मनानं त्यानं तेच केलं. चांगलं आम्हाला बी लय आनंद आहे तिच्यामध्ये. आम्हाला खूप त्या गोष्टीत लय चांगलं वाटते, आनंद वाटतो की आपला पोरगा असं शिकून एवढे त्यानं संस्कार मिळवले बुवा.
तुम्हाला असं वाटते का आता समजा 1 लाखाचा टप्पा पूर्ण केला आहे, बरोबर, आता पुढचा टप्पा ज्याचा जो राहणार आहे समजा, तर तो एक मिलियनवरती त्याला गोल्ड भेटू शकते समजा, गोल्ड बटन, तो तिथपर्यंत त्याचा प्रवास राहील आता इथून इथपर्यंत, बरोबर.
हो हो हो. हां. नक्कीच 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 मिळणार. हो हो.
तिथपर्यंत जाण्यासाठी त्याला भरपूर असे कष्ट करावं लागणार आहे आणि जीवतोड मेहनत करावं लागणार आहे, कारण आता याच्यापेक्षा काहीतरी म्हणजे समोरचा टप्पा जो आहे तो लय मोठा आहे त्याला, बरोबर.
हो. हो हो. हां. हो हो.
तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल
नाही, तो पुरा काही याची मला पूर्ण शक्यता आहे.
की बा पूर्ण की गोल्डन बटन आणल्याशिवाय राहणार नाही, तोपर्यंत तो थांबणारच नाही, हे तुम्हाला पण कळतं.
शाश्वती आहे मला पूर्ण. हो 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 हो. नाही नाही, तो त्याचा टप्पा पुरा केल्याशिवाय थांबू शकत नाही.
मग तुमची पण इच्छा आहे बा गोल्डन पर्यंत आपण जावं, आहे ना?
हो हो. आमची इच्छा पण आहे.
तुमची पण आहे, तुमची पण इच्छा आहे गोल्डन पर्यंत जायला पाहिजे.
हा आमची खूप इच्छा आहे, आनंद बी लय आम्हाला तिच्या त्या गोष्टीचा.
हां हां. आता तुमच्या मुलाने 1 लाखाचा टप्पा तर पूर्ण पारच केला आहे, बरोबर.
हा.
1 लाखावरती अजून काहीतरी वरती जर गेला असेल, बरोबर.
ते हा.
आता त्याला 1 मिलियन पर्यंत जायचं आहे, बरोबर, त्याला गोल्डन बटन घ्यायचंच आहे.
हा, जाऊ शकतो तो. हा, घ्यायचंच आहे आणि त्याला त्या गोष्टीचा लय आवड आहे आणि आम्हाला लय आनंद आहे.
आपली बातमी हे चॅनल आपल्या किशोर भाऊंनी खेडेगावातून स्टार्ट केला आहे. म्हणजे खेडेगावातून पण मुलगा वर जाऊ शकतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि आत्तापर्यंत त्याची लर्निंग काय असू शकते त्यांच्या वडिलांकडून जाणून घेऊया. त्यांचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, बरोबर?
हो हो हो.
हां, तर मग आता त्याचा पेमेंटचा विषय काय, म्हणजे पेमेंट बघ किती येते काय?
पेमेंट त्याला सरासरी 1 लाखाच्या वर जाणार आहे.
जेवढे सबस्क्रायबर तेवढं पेमेंट निश्चितच आहे समजा.
हो हो हो.
हो, त्याच्या म्हणजे 1 मिलियनपर्यंत गेला तर पेमेंट पण वाढत जाणार ना. समजा जेवढा त्याचा लोक बघतील किंवा लोक जेवढा सपोर्ट करतील, बरोबर, जेवढा सपोर्ट करतील तो तेवढा पुढे जाऊ शकतो समजा.
वाढत जाणार. हो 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 हो.
हो,
आताच त्याला 1 लाखापर्यंत पेमेंट आहे.
समजा
आता अजून तर याच्या पुढे गाठायचं राहिलं.
अजून गाठायचं राहिलं आहे, बरोबर आहे.
हो
आणि खेडेगावातून प्रथमच तो करतोय, बरोबर ना?
हो हो.
हां, आतापर्यंत
आता हे म्हटलं म्हणजे आपल्या भागामध्ये असं ऐकायला पण नव्हतं मिळत आम्हाला.
यूट्यूब म्हणजे तुमचा काळ तसा तुमचा फार जुना, मोबाईलचा काळच नव्हता तुमचा, बरोबर?
हा. नाही नाही, मोबाईल तर समजतच नाही आम्हाला.
हां, आता मोबाईलचा काळ आहे, आता यूट्यूब तुम्हाला कळायला लागलं थोडंफार, तर ते तुमच्या मुलाकडूनच कळायला लागलं आहे.
हो हो हो. तरी ते आम्हाला काही समजत नाही त्यातलं, पण आम्ही बघतो.
हां, पण थोडंफार मुलाकडून शिकायला भेटतंय आता, बरोबर?
हा, आम्ही बघतोय ना, त्याच्यावरून आम्हाला पूर्ण जाणीव आली.
हां, की बा आपल्या त्यातून आता पैसा काहीतरी येतोय आपल्या घरात, बरोबर?
हो हो हो.
की तिच्यातून आपण हां, की आपला काही ना काही घरात येतोय.
दिसताय दिसताय आम्हाला. हो हो.
आपण काय म्हणजे यूट्यूब असं नाही की बा तू काहीतरी करतोय मुलासारखं.
आमची परिस्थिती खूप हालाकीची होती पहिले, पण आता.
हां, आता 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 सध्याच्या कंडिशनला मुलाचं कसं झालं माहिती आहे का, ते PUBG झालं, हे गेमच्या नादी लागलं मुलं, म्हणजे त्यातून पैसा न येता.
हो हो. मला सुद्धा तसंच वाटत होतं पहिले की हा मुलगा मोबाईल घेऊन बसतो, मोबाईल घेऊन बसतो.
हा.
मी त्याला तेच म्हणत होतो की तू करतो काय बाबा, मला सांग.
हा,
तर तो म्हणत होता की बाबा मी माझं काम बरोबर करतोय.
एक दिवस तुम्हाला दाखवून देईल मी काय करतो समजा.
हा, मी काय करतोय ते मी तुम्हाला एक दिवस दाखवून देईन.
हा, बरोबर.
तर त्यांनी आम्हाला आता हे सर्व काही दाखवून दिलं आहे.
की बाबा काय म्हणजे तुम्हाला सिल्वर बटन आतापर्यंत कुठं बघितलं, म्हणजे माझ्या हिशोबाने तरी खेडेगावात कोणी आणलंच नसेल आतापर्यंत तुम्ही.
हा. बघितलंच नाही, बघितलंच नाही. नाही नाही नाही, आम्ही खुद असं आनंदी झालो की खूपच आनंदी झालो.
हां, की आपल्या मुलाला सिल्वर बटन भेटलेलं आहे, बरोबर आहे ना?
हा. हो हो.
आपल्याला सांगितलं आहे की त्यांच्या मुलांनी 1 लाखापर्यंत टप्पा घातलेला आहे यूट्यूबच्या साहाय्याने. समजा 1 लाख किंवा त्याच्यापेक्षा अधिक जाऊ शकते आणि खेडेगावातील मुलगा हे करू शकतो, तर आपल्याला काहीतरी इथून प्रेरणा घेण्यासारखी आहे की बाबा 1 लाख सबस्क्रायबर खेडेगावातून मुलगा गाठतो आहे आणि तो सिल्वर बटनपर्यंत जातो आहे. हे कुठेतरी आनंदाचीच बाब आहे.
आनंदाचीच बाब आहे ना.
आणि मुलांनी पण त्यातमध्ये जे जिच्यामध्ये रहस्य आहे ते शोधायला पाहिजे आणि ते त्याकडे वळायला पाहिजे. आता त्या मुलाने यूट्यूबचं रहस्य दाखवलं आणि सिल्वर बटनपर्यंत तो गेलेला आहे. आतापर्यंत त्यांनी जवळपास 1 लाखापर्यंत इन्कम कमवतो आहे तो सध्याच्या कंडिशन, घडीच्या कंडिशनला, बरोबर ना बाबा?
हो हो, महिन्याला 1 लाख रुपये.
1 लाखापर्यंत जातो आहे आता सध्या.
हो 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 हो.
आणि तुम्ही
अजून पुढे जायची शक्यता म्हणजे चांगलीच शक्यता आहे त्याच्यामध्ये.
अजून पुढे जाऊ शकतो बा.
हो हो, याच्यापेक्षा पुढे जास्त पेमेंट पडणार आहे त्याला.
हां हां, आणि
कारण तो रात दिवस एक करून काम करतोय ना, रात्रंदिवस राबतो.
हां, बरोबर बरोबर. कारण
कारण आम्ही पाहतोय त्याला.
एक चॅनल स्टार्ट करणं आणि त्यामध्ये कष्ट खूप राहतात.
हो हो.
त्याला रात दिवस मेहनत करावं लागते.
रात दिवस मेहनत करावं लागते.
हां, त्याला रात्रीचं पाणी करावं लागते.
झोपत सुद्धा नाही.
हां, कारण जे ज्याचं माध्यम आहे समजा, जे आपल्याला दाखवायचं ट्रेंड, त्याला एकदम त्याच्या मुळापर्यंत जावं लागते, तेव्हा ते कुठेतरी सक्सेस होते.
हो. हो हो.
आणि 1 लाख लोक प्रेम करायला लागले तुमच्या मुलावरती. आतापर्यंत 1 लाख लोक प्रेम करताय, बरोबर ना?
हो हो. हो. हो.
आता 1 लाखाचा टप्पा पूर्ण पार झालेला आहे, म्हणजे 1 लाख लोक त्याच्यासोबत आहे.
हो. हो.
अजून तो कितीला जोडणार आहे?
भरपूर भरपूर.
हां, तुम्हाला एक चांगलं वाटतंय का आता एकदम की आपला मुलगा पुढे चाललाय आता, खेड्यागावातून चालतोय, बरोबर ना?
हो, आनंद वाटतो हो हो. खेड्यागावातून चालला आहे.
हां, एकदम तुम्हाला एकदम
असं आम्ही पाहिलं नव्हतं ना ऐकलं नव्हतं हा.
की बाबा युट्यूब काय असते. आता तुम्हाला सिल्वर बटन पण बघायला भेटलं बाबा, बरोबर ना?
हा हो. हो.
एकदम आनंदी आनंद आहे बाबा. आजी, काय वाटते आजी तुम्हाला?
हा.
एकदम आनंद वाटतो. महिन्याले दर महिन्याले 1-1 लाख पेमेंट येतं. आम्ही एकदम आनंदी आहे तिच्यामध्ये. आम्हाला खूप आनंद आहे त्या गोष्टीचा.
जे आपलं चॅनल बघताय त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
जे काही आता नवीन मुलं आहे, जे मुलं हे चॅनल बघताय किंवा अजून कोणते चॅनल बघताय, त्यांना जे काही करायचं असेल तर त्यांनी खरं मी तरी हे म्हणू शकतो की माझ्यासारखं मी म्हणत होतो की बुवा माझा मुलगा काय करतो, मोबाईल पाहतो, मोबाईल पाहतो, असं तुम्ही कोणीही तुमच्या मुलांना असं म्हणू नका.
बरोबर.
ज्या मुलांची इच्छा असेल शिकायची, करायची, त्यांनी मनभावे करा.